रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आपण मी काल देखील सांगितलंय, मी संभाजी राजेंशी माझी तुलना करणं एवढा मूर्ख नाही. मी फार छोटा माणूस आहे. कुठे संभाजी महाराज आणि कुठे मी, हे मी काल देखील सांगितलं. मी फक्त एवढाच एक विषय मांडला की त्यांचा धर्म बदलण्यासाठी छळ केला गेला आणि माझा पक्ष बदलण्यासाठी केला. याच्यात मी त्यांची त्यांच्याबरोबरची तुलना करणं हे कधी शक्यच होऊ शकत नाही. मी फार छोटा आहे, अतिशय नगण्य आहे. नगण्य म्हणजे अगदी धुळीच्या कणा एवढा देखील नाहीये. आणि जाणून बुजून हे करायचं आणि विरोधकांचा आवाज दाबायचा असा प्रयत्न सत्ताधाऱ्यांचा चालू आहे.
अ, मात्र राज्यपालांच्या अभिभाषणाबाबत तुम्ही जे वक्तव्य केलं ते सुद्धा अ,
मी राज्यपालांच्या अभिभाषणावरती कुठेही चुकीचं, मी शब्द जो आहे इंग्रजीत त्याचं मराठीत रूपांतर केलं, त्याचा जर दुसरा कुठला शब्द असेल तर त्यांनी तो सांगावा, मी माझा शब्द मागे घेईन.
योगेश कदम लोकशाहीशी बातचीत करताना असे म्हणाले की अशा पद्धतीचं
माफी मागावी.
माफी मागायचा प्रश्न येतच नाही. त्याचं कारण असं आहे की संभाजी महाराजांचा अपमान तर माझ्याकडून कधी आयुष्यात होऊच शकत नाही. मी देखील हाडाचा शिवसैनिक आहे. संभाजी महाराज, शिवाजी महाराज हे माझं आराध्य दैवत आहे. या दैवतांचा अपमान आम्ही कधीच, या दैवतांचा अपमान कोण करणार त्यांना कुठली शिक्षा देण्यासाठी आम्ही पुढे असतो, तर आमच्याकडनं असं कधी होऊच शकत नाही. आणि राज्यपालांचा कुठलाही अपमान मी केलेला नाही आहे. जो शब्द वापरला गेलाय याचा मराठीत काय शब्द आहे त्याचा, तो त्यांनी मला सांगावा, मग ती त्याच्यावरती मी विचार करीन काय करायचं.
लोकशाहीशी बातचीत करताना योगेश कदम असे म्हणाले की अशा पद्धतीची तुलना करणं अनिल परब यांना लाज वाटली पाहिजे, असं योगेश कदम बोलले.
मी पुन्हा एकदा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे माझं दैवत आहे आणि आपल्या दैवताशी कोण स्वतःची तुलना करत नाही हे तरी त्यांना तेवढं कळलं पाहिजे. ज्यांची आम्ही पूजा करतो, ज्यांना आम्ही देव मानतो, अशा सगळ्या दैवतांची आम्ही स्वतःची तुलना करू शकतो का कधी? आणि मी स्वतःची तुलना केलेलीच नाही. मी फक्त एवढंच म्हटलंय, महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ झाला, माझा पक्ष बदलण्यासाठी झाला, याच्यात तुलना कुठे होते?
ज्या
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, आंदोलन जिस तरह से आपके विरोध में आंदोलन
उदयनराजे म्हणतायत की याच अधिवेशनात एक कठोर कायदा झाला पाहिजे, जे महापुरुषांचा अपमान करतील त्यांना
कैसे देखते हैं हिंदी में?
ही मागणी काल मीच केलेली आहे की असा कायदा बनवा की महाराजांचा अपमान करणाऱ्यांना आयुष्यात अशी शिक्षा मिळाली पाहिजे की पुन्हा अशा प्रकारचा महाराजांचा अपमान आणि दैवतांचा अपमान, महापुरुषांचा अपमान करण्याची कोणाची हिंमत होणार नाही.
आपके खिलाफ आंदोलन किया गया, आपके खिलाफ आंदोलन किया गया सर, हिंदी में जानना चाहेंगे.
खेरडकर आणि सोलापूरकर यांना वाचवण्यासाठी हे पुढे आणलेलं षडयंत्र आहे.
आज आपके खिलाफ आंदोलन किया गया, क्या कहना चाहेंगे?
कहा जा रहा है कि आपने संभाजी महाराज के साथ अपनी तुलना की है.
प्रशांत कोरटकर वरती अजूनही कारवाई का
आप जानते हो, मैं छत्रपति शिवाजी महाराज और छत्रपति संभाजी महाराज का भक्त हूँ. वो हमारे भगवान है, वो हमारे देवता है और मैं खुद की तुलना उनसे करने की कर भी नहीं सकता हूँ. जिंदगी में ये सोच भी नहीं सकता हूँ कि मैं उनके साथ में तुलना करूँ. मैंने क्या कहा कि संभाजी महाराज को धर्म बदलने के लिए उनको तकलीफ दी गई और मुझे पार्टी बदलने के लिए तकलीफ दे दी गई. इसमें मैंने कोई गलत कहा नहीं है, लेकिन मेरे भगवान के ऊपर जो राव सोनावणे, अ, राहुल सोलापुरकर और खेरटकर, अ, इन्होंने जो बातें कही है, उसको पीछे लाने के लिए या उनको बचाने के लिए इस चीज़ को.